नमस्कार मैत्रिणींनो, आज तर आज मी तुम्हाला सांगणार आहे याची माहिती की गॅसची शेगडी जी शेगडी आहे माझ्याकडं, तर ती मी त्या शेगडीविषयी तुम्हाला थोडीशी आज माहिती सांगणार आहे. कारण मी ही शेगडी घेऊन मला फक्त दोनच वर्ष झाले, पण मला या शेगडीचा इतका प्रॉब्लेम येऊ लागला ना, खूप प्रॉब्लेम येतो या शेगडीमुळे. तर त्याच्यामुळे मी आज तुम्हाला माझी शेगडी दाखवते आणि त्याच्याविषयी मी तुम्हाला बरीचशी माहिती पण सांगते की कारण की मी जशी फसले तसं तुम्ही पण फसू नये म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवते आणि आज हा व्हिडिओ मी टाकते त्याच्यासाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते माझी गॅसची शेगडी. हे बघा, ही आहे गॅसची शेगडी आणि मला घेऊन याला दोन वर्ष पण नाही झाले बघा अजून, म्हणजे तेवीसच महिने झाले ही शेगडी मी घेतली आहे तेव्हापासनं. आणि म्हणजे खूप काही तेरा काही तेरा का चौदा काहीतरी हजाराची शेगडी होती बघा, मी ही ऑनलाईनच घेतलेली आहे. तर घेतली तेव्हा म्हणजे असं ऑटोमॅटिकच आहे, याचे बटन पण ऑटोमॅटिकच स्टार्ट होतात, त्याच्यामुळं मी ही शेगडी घेतली. तर म्हणलं चला आपण छान वाटली आणि चार बर्नरची म्हणून मी ही शेगडी घेतली. पण आता असा प्रॉब्लेम होऊ लागला की ही ऑटोमॅटिक जे आहे ना, तर ऑटोमॅटिकचं तर माझं एक दोन दोन तीन महिन्यातच खराब होऊन गेले. ही ऑटोमॅटिकचे जे बटणं आहे ना, तर ही एक दोन महिन्यातच खराब होऊन गेले. नंतर ते त्यांनी काय सांगितलं की याला पाणी अजिबात लावायचं नाही, तरी मी पाणी न लाव लावता म्हणजे असं वल्ल्या कपड्यानेच याला पुसून घेते. वल्ल्या कपड्यांना पुसून घेऊनसुद्धा मला म्हणजे इतका प्रॉब्लेम येतो आहे ना. आणि याची सर्व्हिशिंग करायची म्हणलं ना, सर्व्हिशिंग पण खूप कॉस्टली जाते, आठशे ते नऊशे रुपये ते लोक घेतात आणि त्याच्यामुळं आपल्याला ते काही परवडत नाही. पण आता शेगडी बदलायची जर म्हणलं दोनच वर्ष झाले आणि मी इतकी म्हणजे एवढे पैसे देऊन मी ही शेगडी घेतली. आणि याचं म्हणजे असं हे आहे ना, तर आता तुम्हाला साफ करायची जरी ठरलं तर आता ही शेगडी तुम्हाला साफ करायची आहे, तर साफ करायची जरी म्हणलं ना, तर हे बघा याला दोन्ही साईडनं असे छिद्र आहे, इकडून एक छिद्र आहे आणि इकडून एक छिद्र आहे. पाणी टाकलं ना तर ह्या छिद्रामध्ये ते पाणी जातं आणि ते पाणी गेल्यामुळं काय होतं, आणि इथं पण आहे ना, किती जरी आपण हे पाणी नाही लावायचा प्रयत्न केला, पण दूध चहा आपला थोडा का होईना आपला दूध चहा उतू जाणारच आहे. त्याच्यामुळे हे बघा इथं पण इतकं म्हणजे इतकं हे खराब होतं ना, खूप खराब होतं हे. हे पण असं म्हणजे घासूनच काढावं लागतं आणि पाणी नाही लावायचं, कोरडे ना हे काही साफ होत नाही. म्हणजे म्हणून मला नाही आवडली ती, मला तसं काही म्हणायचं नाही आहे, पण कसं म्हणजे माझ्यासाठी मला तर नाही आवडली ही शेगडी, कारण की खूप असे मला प्रॉब्लेम येऊ लागले तिचे. ते ऑटोमॅटिक स्टार्ट होणं तर ते तर हे नाहीच आहे, आणि ती परत ती कसं आहे लायटरना पण पेटत नाही आहे. आपण जरी ते ऑटोमॅटिकचं बंद केलं ना तरी पण लायटरना पेटत नाही. तर याला पेटवायचं जर असेल ना तर माचीसनंच पेटावं लागतं. हे बघा, याला माचीसनंच पेटावं लागतं आणि सारखा प्रॉब्लेम देतो. म्हणजे एक दोन महिने झाले ना तर दो लईतले दोन महिने गॅस छान चालतो, दोन महिन्यानंतर आहे ना दोन महिन्यानंतर त्याची सर्व्हिशिंग करावंच लागते. हे बघा हा पण थोडासा लाल चालतोय आणि हा जो गॅस आहे ना तर हा तर पेटतच नाही आहे. हे बघा, आणि याला याला सर्व्हिशिंग करून आणून फक्त पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले. हे बघा हा गॅस कसा पेटतोय, हे बघा कसा नुसता असं हे होतं या गॅसला. आणि ते प्रत्येक वेळेस तेच प्रॉब्लेम येतो. जेव्हा ते सर्व्हिशिंग करून देतात तेव्हा दोन गॅस चांगले चालले तर एक गॅसचा कोणच्या न कोणच्या शेगडीचा एक प्रॉब्लेम येतो. हे बघा, हे व्यवस्थित चालत नाही. हे बघा कसं चालतंय, दिसतंय ना. हे बघा, हा हा गॅस आहे ना, हा गॅस असा चालतोय आणि वाजतो पण आहे, आवाज पण येतोय त्याचा. आणि हे गॅ हे ठीक चालत आहे, पण आता सर्व्हिशिंग केलेली आहे. आता तर दीडच महिना झाला याला सर्व्हिशिंग करून. म्हणजे आपल्याला असं परवडन असा नाही आहे हा गॅस, कारण की याची सर्व्हिशिंग पण खूप आपल्याला महाग जाते. त्याच्यामुळे आपण सर्व्हिशिंग नेहमी पण करू शकत नाही. आणि घरात वापरायला पण एवढा म्हणजे पाहिजे तेवढा असा मला तरी असा व्यवस्थित नाही वाटला आहे हा ही शेगडी म्हणजे याची. आणि कपड्यांनाच आता आपण कपड्यांनाच पुसवतोय, पण कपड्यांना जरी पुसलं ना, थोडं जरी पाणी गेलं ना, थोडं पाणी लागलं तर लगेच त्याची आपल्याला हे करावं लागतं, लगेच सर्व्हिशिंगच करावं लागते. कारण की आणि दुसरे बाहेरचे जे लोक आहे ना, लोकलचे लोक त्याला हात पण लावत नाही आहे. ते म्हणते की आम्हाला नाही जमत त्याची सर्व्हिशिंग करायला, कारण कंपनीचेच माणसं बोलावं लागतं. आणि कंपनीचे माणसं बोलले की आठशे रुपये तर आठशे रुपये त्यांची फीस असते, ती आठशे रुपये फीस घेतात. त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे मला तर नाही परवडली. आणि म्हणजे मी तर ही शेगडी घेऊन खूप म्हणजे खूपच पश्च पश्चाताप झाला आहे मला, फसले मी ही शेगडी घेऊन. तर त्याच्यामुळं मला आज म्हणजे इतकं हे झालं ना, म्हणून मी आज या शेगडीवरतीच व्हिडिओ बनवला. म्हणलं चला आज आपण ही शेगडीचीच माहिती देऊया आणि ह्या शेगडीच्याच माहितीवरती आजचा व्हिडिओ बनवूया. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि माझ्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.